नमस्कार साहित्य उत्सव. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी साहित्य उत्सव घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. साहित्य उत्सवची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
साहित्य उत्सवच्या आपल्या सर्व रसिक श्रोत्यांना हरीश मुन्नेचा सस्नेह नमस्कार. मित्र हो, आणखी मी एक नवीन पुस्तक आपल्या भेटीसाठी आणलं आहे. पुस्तकाचं नाव आहे आत्मा. लेखक गुरुनाथ नाईक. गुरुनाथ नाईक यांची बरीचशी पुस्तकं आपण वाचली असतील. त्यांची एक विशिष्ट अशी शैली आहे. विशेषतः प्रत्येक पुस्तकामध्ये कुठलं ना कुठलं तरी रहस्य ते आपल्याकडे उलगडतात आणि त्यामुळे त्यांची पुस्तकं ही आपल्याला वाचत असताना त्या विषयाकडे आकर्षित केल्याशिवाय राहत नाही किंवा ती भुरळ पाडल्याशिवाय राहत नाहीत. अशातच आणखी एक पुस्तक त्यांनी लिहिलं आहे, ते आत्मा या संकल्पनेवर. आपण सगळेच बालपणापासून तर अगदी आताही भूत, खेत, प्रेत, आत्मा, हडळ या सर्व गोष्टींबद्दल उत्सुक आहोत असतोही. बालपणी तर नको त्या पद्धतीच्या वेगवेगळ्या अशा अगम्य कथा आपण ऐकून ऐकून आपलं मनोरंजन केलं असेल आणि आताही ती उत्सुकता तशीच ताणली जाते. खरंच भूत आहे का? मग असेल तर कसं असेल ते? कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं.
मग नक्कीच माणसाला जन्म वगैरे आहेत का, असतील तर मग ते आठवत का नाहीत वगैरे वगैरे असे कित्येक प्रश्न आपल्याला असे पडत राहतात आणि ती उत्सुकता मात्र कायम ताळ ताणलेली असते. एवढंच नव्हे तर अगदी सीमेवर आपल्याला असं कित्येक वेळा असं ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं की आपले काही सैनिक भट भटकले असताना त्यांना अचानक कोणीतरी एक अधिकारी दिसतो, भेटतो, तो त्यांना रस्ता दाखवतो वगैरे वगैरे वगैरे. अशा प्रकारचे लेख येतात, बऱ्याचदा बातम्याही येतात. आणि सीमेवर खरं सैनिक अशा प्रकारचे काही काही प्रकार पराक्रम करतात. पंजाबमध्ये असं काहीतरी होतं एक, पण असो, आजचा विषय तो नाही, पण त्या त्याच्याशी संबंधित असा आहे. तर आत्मा, तर गुरुनाथ नाईकांचं लेखन आपण पाहिलं आहे. आता आपण पुस्तकाकडे पाहूया. आत्मा हे छोटंसं पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये एका दयाळू आत्म्याची कथा रेखाटलेली आहे. एक सैनिक अधिकारी म्हणजेच एअरफोर्स ऑफिसर अधिकारी, त्याचा काही तंत्रज्ञांच्या चुकीमुळे फ्लाईट उडवत असतानाच त्या फ्लाईटमध्ये बिघाड झाला आणि ते कोसळलं, त्यात त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याने ही गोष्ट पुन्हा इतर कुणाशी होऊ नये म्हणून अशा प्रकारची काळजी घेतलेली दिसते. ज्या ज्या विमानांमध्ये असा तांत्रिक बिघाड असेल त्या त्या ठिकाणी स्वतः तो आत्मा तिथे जातो आणि ज्यांचा आता त्या तांत्रिक बिघाडामुळे जीव जाणार असेल त्यांचा जीव तो वाचवण्यासाठी काहीतरी यशस्वी प्रयत्न करतो, असं त्या पुस्तकातून आपल्याला दिसून येतं.
त्याचप्रमाणे जे लोक चांगलं काम करतात त्यांच्या कुटुंबांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून तो मदत करतो, तर जे त्रास देणारे आहेत त्यांना शिक्षा व्हावी म्हणून तो त्यांच्याच करवी त्यांचे गुन्हे वदवून घेण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न हा आत्मा करतो. एखाद्याला चांग वाईट गोष्टीपासून परावृत्त करण्यासाठी जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी अयशस्वी ठरतात त्यावेळी त्याच्याच मार्गाने त्याला त्याचं उत्तर मिळावं तसाही प्रयत्न या पुस्तकात या आत्म्याने केलेला आहे. म्हणजेच यामध्ये जे वर्णन आलेलं आहे ते स्क्वॉड्रन लीडर देवदत्त दीक्षित या स्क्वॉड्रन लीडरचं वर्णन आहे. आणि एअरफोर्स भोवती त्याचा वावर असतो, त्याच्या आसपास किंवा त्या घटनांशी संबंधित जे काही होतं तिथे तो प्रत्यक्ष ते बदलण्याचा प्रयत्न तिथे करतो. आणि हे बदलत असताना हे गूढ रहस्य उकलण्यासाठी भारत सरकार आणि एअरफोर्स अथॉरिटी म्हणजेच एअरफोर्स कमांड त्यासाठी एक नवीन माणूस त्यासाठी नेमला जातो त्यांच्याकडनं. आणि मग त्यांच्यामध्ये जो संवाद होतो तोही अत्यंत महत्त्वाचा संवाद आहे. आता हा जो दयाळू आत्मा आहे हा आपल्यावर आलेली विपदा आणखी कोणावर येऊ नये या उद्देशाने तो जे काही करतो ते सराहनीय असतं. आणि त्याचा वाडा किंवा तो परिसर सोडून जाण्यासाठी सुद्धा तो त्याच कारणामुळे तयार होतो. या पुस्तकाकडे पाहताना केवळ श्रद्धा अंधश्रद्धा न बघता आपण जर वेगळ्या नजरेने त्या त्याच्याकडे पाहिलं तर एक लक्षात येईल की पुस्तक हे खरंच सुंदर आहे. त्यांची संकल्पना अतिशय वाखाणण्यासारखी आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी ते मांडणी केली या पुस्तकात ती पाहिल्यानंतर असं वाटतं की खरंच एखादा आत्मा आकाशातून खाली आला आणि त्या तो मदत करून नाहीसा झाला. पण त्याची भीती वाटत नाही, कारण तो तुमच्यापुढे अचानक अवतरत नाही आणि आणि तो अचानक नाहीसाही होत नाही. तो येताना गाडीने येतो, जाताना गाडीने जातो. तो एखाद्या टॅक्सी चालकाच्या रूपात आला असेल तर तो तुम्हा तुम्हाला तुमच्या गंतव्यापर्यंत सोडल्याशिवाय तो आपलं खरं रूप कोणाला दाखवत नाही, दिसू देत नाही, कळ कळू देत नाही. आणि त्यामुळे हा नक्की माणूस आहे की आत्मा ही शंका येण्याचं काही कारण तिथे दिसत नाही. हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. एखाद्या रिक्षामध्ये जरी समजा कोणाला बसायचं असेल, अर्थात या दिलेल्या पात्रांपैकीच, तर त्याच्या गंतव्यस्थानावर त्याला सोडल्याशिवाय त्याचं खरं रूप तो कोणालाही दिसू देत नाही. पण जेव्हा ही कथा संपायला येते त्यावेळी आणि अत्यावश्यक असेल तेव्हा तो न दिसताच त्याचा आवाज मात्र लोकांना कळतो. अशा प्रकारची ही एक गूढ कादंबरी. आता आपण या पुस्तकाच्या शेवटाकडे जाऊया. तर माझं वैयक्तिक मत असं आहे, लेखकांना म्हणजेच गुरुनाथ नाईकांना या पुस्तकातून हे सुचवायचं असावं, ज जगात अशी कोणतीही गोष्ट नाही जिला केवळ कल्पना समजून आपण सोडून द्यावं. त्यापेक्षा आत्मचिंतन आणि मंथन जर केलं किंवा त्यावर निश्चित असं अभ्यासपूर्ण जर करून जर बघायचं असलं तर हे शक्य आहे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी असा असा उल्लेख येतो की माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या राहिलेल्या अतृप्त इच्छा किंवा त्याचा हा अतृप्त आत्मा नंतर आपल्या इच्छा वेगवेगळ्या रूपात <clears throat> येऊन पूर्ण करतो. आता जसं या पुस्तकामध्ये सैनिकाचा आत्मा आहे तो, म्हणजे स्क्वॉड्रन लीडर आहे तो, एअरफोर्स अधिकारी आहे. तर या तंत्रज्ञानाच्या चुकांमुळे या देशाचं जे अपरिमित नुकसान होतं ते नुकसान टाळण्यासाठी आणि आपल्या सहकाऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी तो जो आटोकाट प्रयत्न करतो, हा प्रयत्न म्हणजे काही भुताडकी नाही, पण त्याची इच्छा जी होती त्याला ती जी परेड आहे ती यशस्वी करून दाखवायची होती, पण दुर्दैवाने त्याचा मृत्यू त्या परेडच्या दरम्यान झाला होता या पुस्तकाप्रमाणे. म्हणजेच ती इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला आता इतरांना वाचवायचं आहे आणि ज्यांची चूक आहे त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून द्यायची आहे. असो, हा तत्त्वज्ञानाचा विषय आहे, त्यावर फारसं भाष्य करणंही आता इथे योग्य वाटत नाही. पण पुस्तक वाचताना तुम्हाला नक्की आवडेल, मनोरंजनही होईल आणि आपण तेवढ्याच नजरेने इकडे पहा, तेव्हाच वाचनाची मजाही येईल. त्यावर कीस काढणं किंवा त्याबद्दल श्रद्धा अंधश्रद्धा यावर विचार करत बसण्यात तसा फारसा उपयोग नाही. हा उपयोग त्यांच्यासाठी आहे जे त्याचा अभ्यास करतात, कारण खरं खोटं करणार तरी कसं. तुलसीदासांना हनुमंताचं दर्शन घडवून दिलं ते भूताने, ही आख्यायिका नाही तर हे प्रत्यक्ष त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे. मग भूत आहे की नाही यावर आपण विचार करण्याची काही गरज नाही. आणि त्यामुळेच पुस्तक वाचताना त्या पुस्तकाकडे एक पुस्तक म्हणून पहा आणि त्यातलं जे कथानक आहे ते तुम्हाला वेगळ्या जगात घेऊन जाण्या गेल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी खात्री आहे. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.